आपण पाहत आहात Press Media News.
Ambegaon तालुक्यातील गंगापूर बुद्रुक इथं रंगला भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गंगापूर बुद्रुक गावात एक भव्य नामांकित बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला. यात्रेत शिवसेना महिला आघाडीच्या प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. प्रथम क्रमांकात अजित उडाणे, दिलीप धादवड, बबन बांबळे, संजय कुमकर, धनेश टेमकर, गोविंद येवले, सिद्धेश्वर साल, रामदास कोकणे, समीर घावटे, ऋग्वेद पानसरे, मयूर कोकणे, धोंडू डगळे हे मानकरी ठरले. शर्यतीसाठी अबालवृद्ध महिला भगिनी व बैलगाडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. बैलगाडा शर्यतीचे आपल्या पहाडी आवाजात समालोचन नवनाथ वाळुंज, तेजस बांगर, निवृत्ती भांड, अमित कुरकुटे यांनी केले. गंगापूर यात्रा कमिटी अध्यक्ष शहाजी येवले, सरपंच मंगल केदारी, उपसरपंच संदीप येवले, बजरंग लोहोट, धनंजय येवले, सुभाष लोहट, संजय लोहट, धनंजय लोहट, प्रवीण येवले, तुकाराम केदारी, योगेश जाधव, प्रल्हाद येवले, विश्वनाथ लोहट, सतीश लोहट, सीताराम औटे, निलेश येवले, बाळासाहेब औटे, अमोल लोहट, चिमाजी मध्ये बाळासाहेब केदारी, श्रीराम येवले, मंगेश लोहोट, विलास येवले यांनी उत्तम नियोजन व व्यवस्था पाहिली. घड्याळावर राजेंद्र पानसरे तर निशान अमित केदारी व लेखनकाम विद्याधर येवले, तुकाराम केदारी यांनी पाहिले.